लहान मुलांना मधल्या वेळेत भूक लागते, त्याशा वेळेस काय द्यायचं हे सुचत नाही. तर आज तीच रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर पोह्याचा चिवडा आज आपण इथं पाहणार आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये हा चिवडा तयार होतो. तर कसा करायचा आहे तोच पाहूया. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. आपण जे पोह्यासाठी पोहे वापरतो ना तेच पोहे इथं आपण घेतलेले आहेत. तर हे साधारण अर्धा किलो आहेत. त्याला स्वच्छ चाळून निवडून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आणखी थोडंसं साहित्य लागेल. तर इथे मी एक वाटी फरसाण, एक वाटी शेंगदाणे, लसूण टेचून घेतलेला आहे, थोडंसं सायट्रिक ॲसिड, हिरवी मिरची, कढीपत्ता, मीठ, पिठी साखर आणि काजू असे जिन्नस आपल्याला लागणार आहेत. तर कढई घेतलेली आहे, त्यात साधारण थोडंसं तेल आपण टाकून घेतलेलं आहे. त्यात जे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले ते शेंगदाणे आपल्याला तळसून घ्यायचे आहेत छान प्रकारे. तर शेंगदाणे तर आपल्याला जाळायचे नाही आहेत, छान प्रकारे फक्त कलर चेंज होईपर्यंत आपण मस्त असे तळसून घेऊया शेंगदाणे इथे. छान प्रकारे आता शेंगदाणे आपण तळून घेऊया इथे. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर शेंगदाणे ना असे थोडेसे आपले जळल्यासारखे होतात, त्याच्यामुळे सतत असं आपण हलवत राहायचे आहेत. हे बघा, छान प्रकारे शेंगदाणे आपले इथे तळून झालेले आहेत, कलरही चेंज झालेले आहे. तर आता आपण एका भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घेऊयात सगळे. तर त्याचबरोबर आता जे आपण काजू घेतले होते ना, ते एक छोटी वाटी मी इथे काजू घेतलेले आहेत, ते काजू आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान प्रकारे काजू इथे तळून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर दोन चमचे मी इथे फुटाण्याची डाळ वापरलेली आहे, तर ती डाळी आपण ह्याच्याबरोबरच तळून घेऊया. चेंज झालेला आहे काजूचाही कलर, काजूही आता आपण काढून घेऊयात. तुम्हाला जर मनुके आवडत असेल ना तर तुम्ही मनुके इथे ॲड करू शकता. आता आपल्याला एवढं तेल लागणार नाहीये, त्यामुळे थोडंसं तेल आपण यातनं काढून घेऊया. आणि तेल आता छान आपलं इथं गरम झालेलंच आहे. तर आपण एक ते दीड चमचा मोठा ना मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान प्रकारे इथं फुलून द्यायची आहे आपल्याला. मोहरी फुलली की अर्धा चमचा मी इथे जिरे वापरत आहे, जिरे आपण छान प्रकारे फुलून घेऊयात. तर त्यातच आता जो ठेचलेला लसूण होता, दोन मोठे गड्डे लसूण मी ठेचून घेतला होता. हा गावरान लसूण आहे, त्यामुळे मी साल्याचे काढलेले नाही आहेत. तर छान प्रकारे लसूण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि त्यातच दहा बारा हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्याही आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया छान प्रकारे. आता पुढचे सगळे जिन्नस आपल्याला तेलावर नुसते परतून घ्यायचे आहेत. कढीपत्ता टाकलेला आहे, कढीपत्ताही चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपण तेलावर परतून घेऊया. कुठलेही जिन्नस इथं थोडेसे कच्चे राहिले तर आपला चिवडा लवकर सादवतो, त्यामुळे छान असे कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला हे सगळे जिन्नस तळून घ्यायचे आहे तेलावरती. तर कुरकुरीत असा आपला कढीपत्ता इथं तळून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण त्याच्यामध्ये हळद ॲड करूया. तर साधारण एक मोठा चमचा मी इथं हळद वापरणार आहे. छान प्रकारे मिक्स करून घेऊया.
आता जे आपण पोहे घेतले होते ना ते पोहे सगळे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान ते आपण ॲड करून ते छान प्रकारे मिक्स करून घेऊया. साधारण आपण हे अर्धा किलो पोहे इथं घेतलेले आहेत. तर अशा प्रमाणात तुम्ही चिवडा करून ठेवला ना की मुलंही आवडीने खातात. मधल्या वेळात मुलांना भूक लागते तर कधी कधी सुचत नाही काय द्यायचं, तर अशा वेळेस चिवडा वगैरे घरात असेल तर मुलं आवडीने खातात. कधी कधी पोहे खाऊनही कंटाळा येतो, तर अशा वेळेस हा ऑप्शन बेटर आहे. तर छान प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आता राहिलेले जिन्नस आपण त्यात ॲड करूया. एक वाटी मी इथं फरसाण घेतलेलं आहे. फरसाणमुळे चिवडा आणखी टेस्टी लागतो. आणि जे काजू, डाळ आणि शेंगदाणे तळून ठेवले होते तेही आपण ॲड करूया. आणि त्याचबरोबर दोन चमचे मी इथे पिठी साखर ॲड केलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. साधारण मी तीन चमचे छोटे इथं मीठ टाकलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त इथं करा. आणि छान प्रकारे आपण सगळे ना हे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे. मिक्स करून घेऊया छान प्रकारे. कुरकुरीत असा आपला चिवडा तयार होतो. थोडेसे आंबट गोड अशी चव येण्यासाठी थोडंसं लिंबू सत्व आहे ना आपण ते टाकलेलं आहे. कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली हे मिळून जातं. चिवड्याला छान अशी टेस्ट येते थोडीशी, त्यामुळे आपण हे ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मोठ्या गॅसवर मी हे सगळं छान प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे. पोहेही आपले इथं कुरकुरीत तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता सुट्टा सुट्टा असा मस्त चिवडा तयार झालेला आहे. तेलही खूप कमी लागतं आपल्याला इथे. तर अशा पद्धतीने हा चिवडा आपला इथं तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मोठ्या भांड्यामध्ये ना आपण हे थंड करायला ठेवूया. चिवडा थंड झाला की तितकाच कुरकुरीत असा लागतो. तुम्ही पाहू शकता दिसायला किती टेम्पटिंग असा हा आपला चिवडा दिसत आहे आणि खायलाही तितकाच टेस्टी लागतो. कलर टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला हातावर क्रश करून दाखवते. एकदम छान असा चिवडा आपला तयार झालेला आहे. तर एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा फ्रेंड अँड फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आवडल्यास कमेंट करा. आणि माझी रिक्वेस्ट आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला हातावर थोडासा क्रश करून दाखवते मी चिवडा हा किती सुंदर असा आपला चिवडा इथं तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने एकदम कुरकुरीत असा चिवडा आपला तयार झालेला आहे. बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन रेसिपी बरोबर.